सगळा कॉन्फिडन्स कशावर आला? कारण मुख्यमंत्री तीन महिन्याच्या आधी सांगतायत की भाजपचाच महापौर बसेल, एकनाथ शिंदे आणि अजितदादा यावर काही बोलत नाहीयेत. हा कॉन्फिडन्स जो आहे ना तो इलेक्शन कमिशनमुळे आला असं रोहित पवारांचं टीका केली.
हे दुर्दैव आहे की ज्या भारतामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नातून एक अतिशय उत्तम संविधान दिलं आणि त्या संविधानामध्ये प्रत्येकाला एकच मत हा अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला सगळ्यांना दिला. पण आता जे दिसतंय त्याच्यात एकाला सहा सहा मतं पण दिलेली आहेत. त्यामुळे हे जे नवीन चाललेलं आहे हे दुर्दैवी आहे. आणि तंत्रज्ञानाच्या काळात म्हणजे आपण सगळ्यांनी एक फॉर्म भरला तर आपली पॉईंट झिरो वन काही चूक झाली किंवा शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा फॉर्म भरला तर एक मिनिटात तो रिजेक्ट होतो, त्याचा इन्शुरन्सचा फॉर्म भरला तो एक मिनिटात रिजेक्ट होतो, पण मताची नावं सहा सहा राहतात. मला आश्चर्य वाटतंय. आणि ते तीच गोष्ट लाडकी बहीण योजनेमध्ये दिसते. लाडकी बहीण योजनेमध्ये पहिल्या टप्प्यात पंचवीस लाखहून जास्त महिलांची नावं कमी करण्यात आली. कशी काय कमी करण्यात आली, का कमी करण्यात आली, याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.
याच संदर्भातला प्रश्न आहे की अ, लाडक्या बहिणींच्या नावावरती गाडी नाही अशाही बहिणींची नावं कट करण्यात आली, अशी अनेक चित्र आता समोर यायला.
नाही नाही माझा प्रश्न एकच आहे की आता तुम्ही नावं कट करताय, मग आधी ती नावं घेतलीच कशी? मग तेव्हा काय झालं होतं की तुम्ही अशी नावं घेतली? म्हणजे कट का केली आणि मग जर घेतली तर तेव्हा कशी काय घेतली गेली? या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी व्हायला पाहिजे नाही का?
काही.
पंचवीस लाख चार हजार नऊशे कोटी रुपये, हो काय लहान अमाऊंट नाही आहे ती. आणि आज मला सांगलीतून जिल्ह्यातून माहिती आली आहे की आणखीन लोक कमी केलेत. त्यामुळे मी आज खरं तर दिवसभरात तीही माहिती काढणार आहे की आपण पंचवीस लाख आहे, पण सांगली जिल्ह्याचा असा एक आढावा येतोय की तिथून आणखीन नावं कमी केली आहेत, तर मग ती सगळ्या राज्यात केली आहेत का काय, याची.